नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर सकाळ सकाळची वेळ आहे, माझा चहा पाणी झालं आहे आता माझं. आता देवपूजा करायची. आज देवाला झेंडूच्या फुलाची माळ घालायची. एकदम बारकी बारकी झेंडूची फुलं आहे ती, हे बघा दिसत असते, एकदम लहान लहान आहे ते. आमच्याकडे याला फटाकड्या म्हणते, झेंडूच्या फटाकडे. आज ह्याची माळ घालायची. माझं तर का उपवासच आहे, नऊ दिवसाचं माझं नवरत्न असते. माळ बनवून घेते अगोदर. अखंड दिवा चालू असते. दिव्यातलं तेल थोडंच राहिले, माझ्याकडं मोठा दिवाच नाही, त्याच्यामुळं मी काय करते, मोठी प्लेट आहे अशी एवढी, त्याच्यामध्ये भरून तेल होते आणि दिवस रात्र चालत राहते. आता मी तुम्हाला दाखवते वात कशी झाली. हे बघा अशी झाली आहे वात, जळत आले. थोडीशी वर ढकलले का अजून काजळी काढून घ्यायची आणि चालू राहते. तेल संपत नाही, दोन दिवस तरी कंटिन्यू चालते. एकदा प्लेट भरली का तेल. आणि घट पण मस्त उगवला आहे बघा. आजचा सहावा दिवस आहे पण छान उगवला आहे घट. चला आता मी घटाला माळा घालून पाणी घालून घेते. काजरी भरपूर मोठी झाली. थोडीशी वर ढकलली का वात जळते अशी अशी थोडीशी काजळी काढून घेतली का काम झालं. आणि दिवं लहान आहे ते, त्याच्यामुळं ते सारखं तेल संपते. आणि झालं आता फक्त याच्यामध्ये थोडंसं तेल घालायचं, मग चालू राहतं. रात्रंदिवस दिवा चालूच राहतोय. तिथल्या तिथं असतं तर गेलं असतं चालत. काल बायका चालत गेलत्या सगळ्या तिथल्या तुळजापूरला. मला पण लय जावं वाटलंय तुळजापूरला चालत, पण काय करणार, लांब आहे मी. जमलं तर जाणार आहे मी, पौर्णिमेपत्र गेलं तर मग जाणार.
नाहीतर मग राहील. लय मस्त वाटते चालत जायला आणि भरपूर गर्दी असते. आम्ही लहान असताना एकदा गेलो होतो. हे बघा, माळ अशी बनवून घेतली आम्ही, मस्त झाली. रोज वेगवेगळी पा माळ घालते मी. काल घातली होती तुळशीच्या मंजुळाची. आई राजा उधव उधव, सदानंदीचा उधव उधव, बोल भवानी माता की जय. आई राजा उधव उधव. देवपूजा झाली आहे माझी आता. सकाळचे साडेआठ वाजलेत. आता करायचं आहे स्वयंपाक, कपडे भांडी करायचे. थोडंसं बाहेर जायचं आहे आज जरा. आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. शेवग्याची शेंगाची आमटी बनवली आता. भाताच कुकर लावून घेतला आहे. आता कपडे धुवून घेते पटकन आणि मग दोन भाकरी बनवून घेते. फराळाला शाबू भिजवलाय.